आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज सर्व बौद्ध बांधव आणि तसेच उपासक उपासिका आज या धम्मभूमी ठिकाणी सर्व उपस्थित आहे. आणि सध्या या पंचवीस डिसेंबरला या पद्धतीने कार्यक्रम, म्हणजे आजची जी तारीख आहे ते चोवीस डिसेंबर आहे आणि या चोवीस डिसेंबरच्या रात्री बारा वाजता इथे आज बौद्ध वंदना घेण्यात आलेली आहे. तर हे स्थळ तुम्हाला माहितीच असणार आहे. या स्थळ स्थळावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न रोजी या ठिकाणी बुद्ध मूर्ती स्थापना केलेली होती आणि ही जी मूर्ती आणलेली होती रंगून या ठिकाणावरून इथे बाबासाहेबांनी भारतामध्ये सर्वप्रथम याची स्थापना करण्यात आलेली आहे. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथे अस्थिसुद्धा आहेत, स्तूप तर या ठिकाणी आहे आणि बरीचशी सुविधा इथे करण्यात आलेली आहे नागरिकांसाठी. बुद्धविहार कृती समितीतर्फे तसेच बाकी इतर धम्मभूमी सुरक्षा समिती आणि बाकी सर्व संघटना इथे ज्या कार्यरत असतात त्यांनी खूप छान असा उपक्रम इथे राबवलेला आहे. चार दिवसांपासून इथे कार्यक्रम सुरळीत चालू आहे आणि अतिशय सुंदर पद्धतीने धम्मभूमी ही या ठिकाणी आता सध्या कार्यरत आहे. तर उद्यासुद्धा या ठिकाणी पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इथे मोठ्या मोठ्या लेवलवर मोठ्या प्रमाणावर इथे खूप छान उत्सव साजरा करण्यात येतो आणि हे ऐतिहासिक असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथे पाऊल लाभल्यामुळे या ठिकाणाला खूप जास्त महत्त्व आपल्या भारतीय सर्व उपासक उपासकांनी द्यायला पाहिजे. तसेच सर्व लोकांनी इथे उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती आहे. तसेच मी काही दृश्य इथले इथले दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर या ठिकाणी हे संपूर्ण परिसर आनंदाने गाजलेला आहे. तसंच उद्या भरपूर लाखोची गर्दी इथे येणार आहे, त्यामुळे सर्वांनी इथे उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती. जय भीम.
अ, जय भीम पब्लिक. मी माझं नाव सुजल बनसोडे. मी अ, इकडून देहूरोडवरनं आलेलो आहे. तर अ, मी ऐतिहासिक भूमीवरनं आ भूमीला आलेलो आहे. तर इकडं आल्यावरती मला खूप अ, चांगलं वाटलं. इकडं वंदना वगैरे झाले आता, तर मला खूप चा चांगलं वाटलं. एकदम असं पॉझिटिव्ह फिलिंग आली मला इकडं इथं आल्यावरती. आणि अ, इकडं पंचवीस डिसेंबर म्हणजे बाबासाहेबांनी स्वतःच्या हाताने इकडं गौतम बुद्धांची मूर्ती इकडं स्थापित केली होती. ते ते इकडं पंचवीस डिसेंबरला नाही का तो तो दिवस इकडं आपण साजरा करतो.
ओके.
जय भीम.